नंदुरबारच्या माननीय जिल्हाधिकारी मॅडमची मुलं टोकर तलावच्या अंगणवाडीत. नंदुरबार तालुक्यातील टोकर तलाव या ग्रामीण भागाच्या अंगणवाडी केंद्रात सर्वांनी आदर्श घ्यावा असा संदेश नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी साहेबा मॅडम डॉक्टर mitali sethi madam यांनी आपली दोघं जुळं मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी ग्रामीण भागातील टोकर तलाव गावाच्या अंगणवाडी क्रमांक दोन केंद्रात मुलांची नावं टाकली. त्या स्वतः आपल्या मुलांना घेऊन जिल्हा परिषद मराठी शाळा कॅम्पसमध्ये असलेल्या अंगणवाडीत आपल्या मुलांना सोडायला आल्या होत्या. यावेळी शैक्षणिक परिसरात एक आनंदाचं वातावरण निर्माण झाले. शासकीय अधिकारी म्हटले म्हणजे मुलं उच्च शाळेत पाठवण्याचा घाटा घालतात. ग्रामीण भागातील पालकही आपला मुलगा शहरात कुठल्याही चांगल्या शाळेत मुलाला पाठवण्यासाठी धडपड करत असतो, परंतु त्याला माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी ग्रामीण भागातील जनतेस व अधिकारी कर्मचारी वर्ग यांना संदेश दिलाय की ग्रामीण भागातही शिक्षणाचा दर्जा सुधारला असून आपल्या पाल्यांना जिल्हा परिषद शाळा अंगणवाडी वाचवायची असेल तर त्यांच्यात प्रवेश करणे किती प्रमाणात योग्य आहे हे पटवून दिले. प्राथमिक शाळेत अंगणवाडीत मिळणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता किती चांगल्या प्रकारात आहे व ते मुलांना सुदृढ करण्यासाठी किती आवश्यक आहे या संदेशाद्वारे समजले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक संजय पाटील यांनी जिल्हाधिकारी मॅडम यांचं स्वागत केलं. यावेळी महिला बालविकास विभाग deputy C E O Haribhau Hake, I C D C Ranala प्रकल्प अधिकारी सारिका गांगुर्डे, ग्रामसेवक सूरज पवार, अंगणवाडी पर्यवेक्षक कुणाली धंदर, अंगणवाडी सेविका मीना पाटील, मंगल गावित, ललिता गावितसह मदतनीस उपस्थित होते. Mdtv news साठी प्रतिनिधी नारायण ढोडरे, ग्रामीण नंदुरबार.